मंडळी नमस्कार, खिलार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का या खिलार दुनियेमधल्या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचल्या पाहिजे आणि सावधगिरी प्रथम वाटली पाहिजे. तर आज खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी सिद्धनाथाची यात्रा भरलेली आहे. ही यात्रा दरवर्षीप्रमाणे जुनी जाणत्या खरंच व्यक्तिमत्वांची ही यात्रा आहे तसं सांगायला गेलं तर. आणि या यात्रेमध्ये कोसा धनगरी खिलार हा जास्त प्रमाणात येतो आणि वर्षभर ज्यांना वाटतं की आपल्याला कोसा धनगरीमधले 4-5 वासरं बघायला मिळावे किंवा गायी बघायला मिळाव्या, तर त्यांनी आवर्जून या यात्रेत हजेरी लावायला विसरायचं नाही. आणि या यात्रेत आल्यानंतर प्रत्येक गोष्ट बारकाईने बघत चला आणि प्रत्येक जो अभ्यास आहे तो एखाद्या जाणत्या व्यक्तिमत्वासोबत तुम्ही करून घ्या, कारण का परत वर्षभर आपला वेळ वाया जाणार नाही. आणि आज दुसरा दिवस आहे यात्रेचा, अजून 2 ते 3 दिवस यात्रा आहे. त्यामुळे ज्यांना यायचं आहे त्यांनी आजच आणि आत्ताच यात्रेला हजेरी लावावी. तर मंडळी, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल आज एक थोडा वेळ यात्रेमध्ये वास्तवला आहे. त्यानंतर आपली उद्या किंवा परवा दिवशी भेट होणार आहे. तर यात्रेत आल्यानंतर काय बघायचं? तर यात्रेत आल्यानंतर शेपूट, चौक, कलर, शरीर बांधा, लघवीची जागा, पायांची ठेवण, कलर किंवा तोंडाची नळी, जो आकार किंवा शिंगाचा आकार, कानकवाळी आणि तोंडावर जो कलर आहे, चित्रामोरा म्हणतो आपण, म्हणजे ज्यांना धनगरी कोसा खिलार आवडतो त्यांनी मात्र या गोष्टी बघायला विसरू नका आवर्जून. तर या ठिकाणी कोंबडवाडीचे बिरामामा सरगर यांचा कपिला, सोन्या म्हणा, गजा म्हणा, या दोन बैलांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आणि त्यासोबत त्यांच्या बैलासोबत एक लहान वासरू त्यांनी घेतलेलं आहे, अतिशय सुंदर आणि जातीवंत देखणं. तर ते वासरू बारकाईनं अनुभवायला विसरू नका. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून संदेश आहे तुम्हाला. त्यानंतर त्यांच्याकडे चित्राकोसा खिलार एक आहे आणि त्यानंतर नाथकुळा परिवारचे मालक भारत दोंडाप्पा मळगे यांचा सुद्धा कोसा खिलार या यात्रेमध्ये आलेला आहे, तो सुद्धा अनुभवायला विसरू नका. त्यानंतर अभ्यास झाल्यानंतर पुढचा भाग हा कमेंट बॉक्सद्वारे नोंद करायला विसरू नका. त्यानंतर ज्यांना कोणाला या यात्रेबद्दल प्रश्न असेल किंवा शेतकऱ्याबद्दल प्रश्न असेल किंवा खिलारबद्दल प्रश्न असेल तर तो प्रश्न व्यवस्थित व्हिडिओ बनवून किंवा प्रत्यक्ष भेट घेऊन प्रत्येकाचा प्रश्न सोडवला जाईल. धन्यवाद. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे परत एकदा करतोय या खरसुंडी यात्रेत, सिद्धनाथाच्या यात्रेमध्ये. धन्यवाद.